पांढरे केस, चांगलं नाचता येत नाही, खास बॉडी नाही, कोणतंही ग्लॅमर नाही, सोशल मीडियावर नाही, पिक्चरचं प्रमोशन नाही, अवॉर्ड शोमध्ये नाही, कोणतीही कॉन्ट्रोवर्सी नाही. याला खरंच अभिनेता म्हणता येईल का? पण हे सगळं न करता तो करोडो लोकांच्या मनावर राज्य करतो. The real Thala Ajith Kumar. Thala म्हणजे नेता किंवा लीडर. आजही गुगलवर थाला सर्च केलं तर धोनीच्या आधी अजित कुमार हे नाव येतं. धोनीला थाला ही उपाधी अलीकडच्या काळात लागली. अजित कुमार हा मात्र नव्वदच्या काळापासून लोकांसाठी थाला आहे आणि तोच तामिळनाडूच्या चाहत्यांसाठी रिअल थाला आहे. अजित कुमार हा तामिळनाडूमध्ये किंवा जगभरातील तामिळ लोकांसाठी आधीपासूनच मोठा सुपरस्टार आहे. पण वेदालम हा पिक्चर हिंदीमध्ये डब झाला आणि तो हिरो आहे हे उत्तरेकडच्या लोकांना तेव्हा कळलं. यूट्यूबवर हिंदी डब पिक्चर पाहणाऱ्यांसाठी पांढरे केस असलेला हिरो अशी त्याची ओळख होती. नंतर नंतर त्याचे पिक्चर हिंदीत डब झाले, त्याच्याबद्दल उत्सुकता वाढली आणि तो माणूस म्हणून किती चांगला आहे याची ओळख देखील इतर तामिळनाडू व्यतिरिक्त जे लोक आहेत त्यांना झाली. आता अजित कुमारची चर्चा करण्यामागचं कारण म्हणजे त्याने जिंकलेली एक कार रेसिंगची स्पर्धा जी दुबईत पार पडली. दुबईत ट्वेंटी फोर एच सिरीज ही कार रेसिंगची स्पर्धा पार पडली. अजित कुमार जो आधीपासूनच कार रेसर होता तो पंधरा वर्षांच्या मोठ्या गॅप नंतर रेसिंगसाठी उतरणार होता. स्वतःची टीम त्याने उभी केली, पिक्चरचं शूटिंग थांबवलं आणि मोठी तयारी त्याने या स्पर्धेसाठी केली. पण अचानक एक बातमी आली की अजित कुमारचा सराव करताना अपघात झाला. करोडो फॅन्सना धक्का बसला. सरावादरम्यान एकशे ऐंशीच्या स्पीडने कार चालवताना अजित कुमारचा अपघात झाला होता. त्याचा व्हिडिओही समोर आला. फिल्मी वाटावा असा हा अपघात होता, पण तिथेही अजित कुमार कारच्या बाहेर आला. चाहत्यांनी आनंद व्यक्त करत नक्कीच त्यावेळी शिट्ट्या वाजवल्या असतील अशी ही एंट्री होती. त्याला कोणतीही जखम या अपघातात झाली नाही, पण स्पर्धेच्या आधी हा अपघात झाल्याने तो स्पर्धा खेळेल की नाही अशी शंका होती. पण त्याला उगाच थाला म्हणत नाहीयेत. तो लढला, सुसाट सुटला आणि त्याने शर्यतीत यश संपादन केलं. अजित कुमारने फॅबियन डफिक्स, मॅथ्यू डेंट्री आणि कॅमेरॉन मॅक्सिओड याच्यासोबत सहभाग घेतला होता आणि अजितच्या या संघाने दुबईच्या ट्वेंटी फोर एच सिरीजच्या नऊशे एक्क्याण्णव श्रेणीत तिसरं स्थान पटकावलं आणि त्याने जी टी फोर श्रेणीमध्ये स्पिरिट ऑफ the race हा पुरस्कार देखील पटकावला. मोठ्या कालावधीनंतर तो रेसिंगमध्ये उतरला आणि त्याने यश मिळवलं. रेस जिंकल्यानंतर तिरंगा हातात घेऊन बाहेर आलेला अजित हा संपूर्ण देशाने पाहिला. सिनेसृष्टीतून अनेक नामांकित व्यक्तींकडून त्याचं कौतुक झालं. अजित कुमार स्वतः सोशल मीडियावर नाहीये, पण अधूनमधून त्याचं नाव हे कायम ट्विटरवर ट्रेंडिंगमध्ये असतं. तसेच त्याचे पिक्चर येणार म्हटलं की तो चर्चेत असतोच, पण यावेळी मात्र त्याची आवड असलेल्या रेसिंगमुळे तो चर्चेत आलाय. साऊथ फिल्म म्हटलं की मोठं प्रमोशन, लॉन्चिंगचे कार्यक्रम असतात, पण अजित कुमार या सर्वांपासून लांब असतो. पिक्चरसाठी सर्व काही करतो, पण प्रमोशन किंवा तो कोणाला अपील करत नाही. तरीही त्याचे चाहते त्याला दोनशे कोटीच्या आसपास घेऊन जातात. हीच त्याची ताकद. माणूस म्हणून मात्र तो वेळोवेळी सिनेसृष्टींनी केलेली आंदोलनं असतील, सामाजिक काम असेल, यात तो सहभागी झालेला दिसतो. शिवाय चाहत्यांना जेव्हा तो अचानक कुठेतरी भेटतो तेवढेच त्याचे व्हायरल झालेले फोटोज देखील पाहायला मिळतात. विजय विरुद्ध अजित कुमार असा संघर्ष दोघांच्या चाहत्यांमध्ये देखील तामिळनाडूमध्ये पाहायला मिळतो. मात्र अजित या सर्वांपासून लांब राहत चाहत्यांना देखील मला थाला म्हणू नका अशी विनंती करताना दिसतो. असा हा अजित कुमार एकेकाळी तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांचा उत्तराधिकारी असावा असंच अनेकांना वाटत होतं. पण अजित कुमार मात्र राजकारण, चर्चा, अफवा यापासून कोसो लांब आहे. पिक्चर, सामाजिक गोष्टी, कुटुंब आणि रेसिंग यातच तो रमलेला दिसतो. आता विजय राजकारणात आलाय, त्याला यश मिळतं का की त्याचाही कमल हासन होतो? जर विजयला यश मिळालं नाही तर मात्र तामिळ लोक अजितने राजकारणात यावं अशीच चर्चा करताना दिसतील. पण सध्या मात्र तो रेसिंगमुळे चर्चेत आलाय आणि यापुढे देखील तो अनेक स्पर्धांमध्ये सहभागी होणार आहे असं त्यांनी ठरवलंय. त्यामुळे चाहत्यांना एकीकडे रेसिंगमध्ये तो यश मिळवताना दिसत असला तर दुसरीकडे त्याचे येणारे पिक्चर्स याची देखील उत्सुकता लागलेली आहे. एकूणच अजित कुमारने जिंकलेली ही स्पर्धा, एक अभिनेता, एक माणूस म्हणून त्याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. लोकमतला फॉलो आणि सबस्क्राईब करा.